आपले माणसं आपले यश ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व यूट्यूब मित्रमंडळी, फॅमिली मित्रमंडळी यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण जवळजवळ आता एक महिन्याच्या नंतर लाईव्ह आलेलो आहोत. थोडा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्याकडे तुम्हाला भेटण्यासाठी मी लाईव्ह आलो आहे. तर सर्व ठीकठाक आहे ना? सध्याच्या या वातावरणामध्ये धावपळीचं जीवन माणूस जगतो आणि त्यामुळे नेहमी नेहमी यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येणं किंवा तुम्हालाही भेटणं, तुम्ही मला भेटणं हे प्रत्येकाला जमत नाही. पण आपण पाहतो की आज आपल्याला संजय गांधी निराधार पेन्शन योजना याविषयी थोडं बोलूया, कारण आपल्या या भारत देशामध्ये एकशे चौतीस कोटी लोकसंख्या भारतीय नागरिक राहतात आणि सांगायचं म्हणलं तर एकशे चौतीस कोटीपैकी जवळजवळ सरासरी पाच कोटी लोक जरी धरले पूर्ण भारतामध्ये संजय गांधी, श्रावणबाळ किंवा इतर ज्या योजना असेल ह्या निराधार ज्यांना पेन्शन मिळतं असे लोक वयाच्या पासष्ट वर्ष पूर्ण केलेल्या किंवा वयाच्या साठ वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांसाठी ही हक्काची योजना आहे. आणि हक्काची योजना घेण्यासाठी तो नागरिक नक्कीच प्रयत्न करतो, पुढाकार घेतो, कारण त्यालाही वाटतं की मला त्या योजनेचा लाभ मिळावा. आपण त्या योजनेविषयीच माहिती देणार आहोत. तर या भारत देशामध्ये जवळजवळ तीस पस्तीस राज्य आहे आणि त्या राज्याची जर संकल्पना, अर्थसंकल्पना आणि पद्धत, भाषा, प्रांत हे पाहिलं तर वेगळीच आहे. पण जर भारता भारत सरकार, केंद्र सरकार जर निराधारांना पन्नास टक्के वाटा आणि राज्य सरकार पन्नास टक्के वाटा देत असेल तर मग हा दुजाभाव का केला जातो? तो दुजाभाव म्हणजे नेमकं काय आहे तर आपण पाहूया. तर सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामधलं, भारत देशामधलं प्रथम राज्य आपण घेऊया तेलंगणा. या ठिकाणी संजय गांधी निराधार असन, श्रावणबाळ निराधार योजना असेल किंवा इतर पेन्शन, तर एका लाभार्थ्याला म्हणजे ती महिला असो या पुरुष आणि त्यांचं वय साठ वर्ष असेल तर त्या व्यक्तीला पंचेचाळीसशे रुपये मिळतात, म्हणजे चार हजार पाचशे रुपये प्रति महिना, चार हजार पाचशे रुपये प्रति महिना लाभ मिळतो. त्याचनुसार दुसरं राज्य घ्यायचं सांगितलं तर गोवा. या ठिकाणी गोवा राज्यामध्ये तीन हजार रुपये प्रति महिना मिळतो, तीन हजार रुपये एका लाभार्थ्याला. तसेच पुढचं राज्य आहे पंजाब. ह्या ठिकाणी पण तीन हजार रुपयेच लाभ, आर्थिक सहाय्य त्या महिला असन किंवा पुरुष असन दर महिन्याला दिल्या जातं. त्याच तुलनेत दिल्ली राज्य ह्या ठिकाणी दोन हजार पाचशे रुपये म्हणजे पंचवीसशे रुपये प्रति महिना. आंध्र प्रदेश या ठिकाणी पण पंचवीसशे रुपये प्रति महिना. आणि कर्नाटक व गुजरात, कर्नाटक राज्यामध्ये तीन हजार आहे तर गुजरात राज्यात पस्तीसशे रुपये. पण सर्वात दुःखदायक गोष्ट म्हणजे आणि दुजाभाव केला जात असेल तर तो महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात फक्त पंधराशे रुपये प्रति महिना दिला जातो. मग ह्या ठिकाणी जर विचार करायचं म्हणलं तर भारत देश आहे, भारत देशामधले विविध राज्य आहे आणि या प्रत्येक राज्यामध्ये नागरिकच राहतो. तो ह्या भारताचा जन्मापासून तर मृत्यूपर्यंत नागरिकत्व घेणारा माणूस आहे. मग त्याच्या बाबतीत का दुजाभाव केला जातो? तर मला एकच सांगायचं आहे की महाराष्ट्रातील जे कोणी लाभार्थी असेल, संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ किंवा इतर जे लाभ घेत असेल आणि ह्या योजनेतून त्यांना जर कुठे दीड हजार, कुठे अडीच हजार किंवा हे कमी पैसा, आणि महाराष्ट्रातल्या नागरिकाला मी प्राधान्यानं सांगेल की तुम्हाला जर दीड हजार रुपये मिळत असेल तर तुम्ही ज्या पद्धतीने पगार मंजूर होण्यासाठी तुमच्या सर्व कागदपत्राची पूर्तता ग्राम पातळीपासून ते तहसीलदारपर्यंत करतात, मग तुमचं आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, रहिवासी असेल, उत्पन्न असेल आणि उत्पन्न जे तर निराधार व्यक्तींसाठी एकवीस हजार रुपये प्राधान्यानं दिलेले आहे. त्यानंतर इतर ज्या गोष्टी आहे, तुम्हाला तलाट्याची सही घ्यावी लागती, ग्रामसेवकाची सही घ्यावी लागती, डॉक्टरचं सही घ्यावं लागते. कारण का तर तुम्ही त्या वयाचे आहेत का? पण इथे जर विचार केला तर निराधार व्यक्ती हा कोणत्याही वयाचा विचार न करता त्याला पात्र केलं पाहिजे. कारण एखाद्या महिलेचा पती हा कोणत्या वयात, कोणत्या घटनेत, कोणत्या आजारात, कोणत्या गोष्टीत कधी काय घडेल आणि त्या महिलेचं वय हे ठरवून सांगितलं जात नाही. पण आणि त्याच बाबतीत पुरुषाचंही, कारण तोही एक निराधार असतो, त्याला त्याचे मुलं बाळं किंवा त्याची पत्नी ह्या गोष्टीपासून तो विभक्त असतो. अशा टायमात तोही निराधारच होतो. तर त्या व्यक्तीसाठी ह्या योजना राबवल्या जातात. पण मात्र शासन काही काही ठिकाणी दुजाभाव करतात. जर राज्य शासन आणि केंद्र शासन जर पन्नास पन्नास टक्के वाटा उचलत असेल तर मग इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्र राज्यामध्येच का कमी भाव, कमी पेन्शन, कमी पैसे दिले जातात? हा एक प्रश्न सर्वसामान्य नागरिक म्हणून मला तर पडलेला आहे. मग तुम्हाला का पडत नाही? तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट नक्की करा. आता दोन हजार चोवीसची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये तुमच्याकडे येणारा प्रत्येक गाव पातळीपासून ते जिल्हा पातळी आणि राज्य पातळीचे नेते मंडळी तुमच्या गावामध्ये येईल. मोठमोठाल्या सभामध्ये तुम्हाला आश्वस्त करेल, आश्वासन देईल की आम्ही हे करू ते करू. पण तुम्हाला हीच संधी आहे. हा येणाऱ्या काळात एक महिन्याभरात प्रत्येक निराधार व्यक्तीने ज्याची पेन्शन चालू आहे सध्याला आणि ज्याला वाटतं की मला पेन्शन मिळावा, त्या व्यक्तीने तहसीलदार आणि जिल्हाधिकारी तसेच विभागीय अधिकारी इत्यादी प्रशासकीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करा. त्या निवेदनमध्ये उल्लेख करा, ह्या राज्यामध्ये ह्या पद्धतीने जर पेन्शन लागू असेल, मिळत असेल तर त्या तुलनेत महाराष्ट्र राज्यात लागू करावा आणि ते पेन्शन आम्हाला ह्या दोन हजार चोवीसपासून लागू करावा, जेणेकरून आमचाही चांगला फायदा होईल, आम्हालाही दोन पैसे शिल्लक आले तर आमचं कुटुंब व्यवस्थित चालन. अशा पद्धतीने तुम्ही मागणी करा. यासाठी प्रत्येक निराधार व्यक्तीने पुढं आलं पाहिजे. ज्या पद्धतीने तुमच्या खात्यात पैसा येतो त्यावेळेस तुम्ही बँकेमध्ये गर्दी करतात, पैसा काढून आणतात किंवा कोणी जर तुम्हाला सांगितलं पगार झाला आहे, पगार घेऊन या, तर तुम्ही कसलाही विचार न करता त्या ठिकाणी जातात. कारण का तर तो तुमचा हक्काचा असतो. त्याच पद्धतीने तुम्ही ही पेन्शन वाढ व्हावा यासाठी हक्काने संघर्ष करा.
तुमच्यासाठी जो लढेल त्याला सोबत घेऊन हे काम करा. तुमच्या गावातील प्रतिनिधीकडे तुम्ही ही मागणी करा. ग्रा ग्रामपंचायतला तुम्ही ग्रामसभा घेऊन ही मागणी करू शकतात. त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा इतर किंवा महानगरपालिका, महानगरपालिका ह्या ठिकाणीही तुम्ही मागणी करू शकता. कारण हा भारत देश संविधानावरती चालतो आणि लोकशाही मार्गाने तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला हक्क आहे की लोकशाही मार्गाने कोणत्याही गोष्टीची मागणी करणं. मग तुम्हाला ही मागणी करताना कुठलाच शंका कुशंका अडचण येणार नाही. कारण का तर तुम्ही तुमच्या हक्कासाठी पोटासाठी लढता. कारण साठ वर्ष झाल्यावरती तुम्हाला काम होत नाही, तुम्हाला तुमचे मुलं बाळही सांभाळत नाही, ते निराधार करतात. काही महिलांचं असं आहे की वय वर्ष तीस पस्तीस ह्या वया गटात असताना त्यांचा म्हणजे त्यांच्या मालकाचा, पतीचा, नवऱ्याचा अपघाती किंवा काहीतरी कारणास्तव मृत्यू होतो किंवा एखादी महिला घटस्फोटित पण होऊ शकते, जर तरचा प्रश्न आहे, किंवा संसारात काही गोष्टी घडल्यामुळे त्या विभक्त होऊ शकतात. अशा टायमाला ती महिला निराधार असते. मग त्या महिलेचा वयाचा विचार करायचा की त्या निराधाराचा विचार करायचा, हे तुमच्यावर अवलंबून आहे. कारण राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, नियमाटी भरपूर टाकतात, ते तुम्हाला त्या नियमाटी काही गोष्टी मान्यही करावं लागेल, पण यासाठी तुम्हाला धडपड केल्याशिवाय ते होणार नाही. कारण इतर राज्यातले लोक हे जागरूक आहे आणि ती मागणी करतात. कारण तुम्हाला जे सुरुवातीला सहाशे होतं, सहाशेचं आठ नऊशे झालं, नऊशेचे हजार झालं आणि आता पंधराशे झालं. पण जर ह्या लोकसभेतील लोकप्रतिनिधीला जर महागाई भत्ता, मोबाईल भत्ता, चहा पाणी भत्ता, मासिक मीटिंग भत्ता आणि ड्रायव्हर भत्ता किंवा सर्व सुविधा मिळत असेल आणि त्याचप्रमाणे राज्याच्या लोकप्रतिनिधींनाही सर्व काही मिळत असेल भत्ता आणि पेन्शन, तर मग तुम्ही आम्ही का सोडावा हे पेन्शन? तुम्हालाही हक्क आहे, तुम्हीही त्या हक्काने नक्कीच या निराधाराच्या पेन्शनसाठी गावगाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, विभागीय पातळी असेल किंवा राज्य पातळीवरती संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला ते पेन्शन वाढ होणार नाही. कारण ज्या ज्या व्यक्ती माणूस संघर्ष करतो त्या त्या व्यक्ती त्याला नक्कीच काहीतरी मिळतं अशी म्हण आहे. आणि वयोवृद्ध व्यक्ती पेन्शन चालू झालेलं आहे, ते मिळतही असेल किंवा एखाद्याला मिळत नसेल तर त्यांनी तहसीलदार येथे जाऊन रीतसर अर्ज करावा आणि आपल्या हक्काचं पेन्शन मिळवून घ्या. आणि तुम्ही ज्या राज्याप्रमाणे इतर राज्यात पेन्शन चालू आहे त्याच्यासाठी सरकार दरबारी नक्कीच मागणी करा. आणि अजून काही माहिती लागत असली शासकीय योजनेविषयी तर नक्कीच आम्हाला सांगा कमेंट करून किंवा मेसेज करून. हे आमचं आपले यश आपले माणसं हे यूट्यूब चॅनल आहे. ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि आमचे सर्व व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून आम्ही शासकीय योजना असेल किंवा सामाजिक उपक्रम असेल, शेती असेल, ह्या विविध योजना ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम नक्कीच तन्मनधनाने तळमळीने करू, जेणेकरून मायमाऊली वयोवृद्ध लोकांना, युवा तरुणांना किंवा शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होईल अशीच आमची भावना आहे, आमची अपेक्षा आहे. कारण लोक ह्या ठिकाणी काहीतरी आम्हाला मिळावा, आम्हाला काहीतरी माहिती भेटावा ह्या उद्देशाने आमच्यासोबत जोडून आहे. ऑनलाईन आलेले सहा सात नागरिक जे कोणी असेल त्या नागरिकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्या आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलला भेट दिली, ऑनलाईन तुम्ही सोबत जोडून राहिला. असंच नेहमी आमच्यासोबत जोडून राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. सर्वांना शुभ संध्याकाळ.
हे बघ, ते चालू आहे बरं आता.
काय ते?
हळूहळू.